दुचाकी मोटरसायकलवर घेऊन का जात नाही म्हणून पत्नीने संगनमत करून पतीला झोडपले. रिसोड तालुक्यातील मोठेगाव येथील घटना. दुचाकी मोटरसायकलवर माझ्या बहिणीसह आईला का घेऊन जात नाही असे म्हणत पत्नीने पतीला नातेवाईकांच्या मदतीने झोडपून काढल्याची घटना 10 मेच्या सायंकाळी 6:30 वाजता घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार निवृत्ती किसन वाळले, वय 33 वर्ष, राहणार गोहगाव, तालुका मेहकर यांनी रिसोड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली की मी रिसोड तालुक्यातील मोठे गाव येथे पत्नीकडे आलो असता पत्नीने मला माझी बहीण व आईला दुचाकी मोटरसायकलवर देवदर्शनासाठी घेऊन जा असे म्हटले असता मी त्याला नकार दिल्याने माझी पत्नी पूनम निवृत्ती वाळले हिने मला शिवीगाळ करीत शशिकला हरिभाऊ कष्टे हिच्या मदतीने धारदार विळ्याने माझ्या पाठीवर मारून जखमी केले असून जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून मी घटनास्थळावरून पळ काढला असे दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. निवृत्ती किसन वाळले यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये पूनम निवृत्ती वाळले, शशिकला हरिभाऊ कष्टे यांच्या विरोधात कलम 118(1), 352, 3(5) भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करीत आहेत. या घटनेतील निवृत्ती किसन वाळले गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.